जय जय रामकृष्ण हरी शुभ सकाळ आज सतरा फेब्रुवारी तीनशे पासष्ट दिवसांच्या प्रवचन मालिकेतील आजचा दिवस हवा नाम भावयुक्त अंतकरणाने घ्यावे मला आज देवाची गरज अशी वाटत नाही हे खरे पण ती कशी वाटेल याचा विचार तरी आपण कसा करावा भगवन चिंतनाने नामाने ही गरज भासू लागते गरज इतकी भासली पाहिजे पाणी सुद्धा गोड लागू नये जितकी आग जोराची तितका पाण्याचा मारा जास्त हवा तसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येते काशीला गेले नाही तरी काशीस जायचे असे तरी म्हणावे त्याप्रमाणे नामामध्ये प्रेम वाटत नसेल तरी नामात प्रेम आहे असे नित्य म्हणावे नामाशिवाय दुसरे सत्य नाही दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला पाहिजे म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहत नाही आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासानेच त्याचे प्रेम येते संत देव आहे असे म्हणतात मीही देव आहे असे म्हणते फरक इतकाच की माझे म्हणणे अनुमानाचे असते त्यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे असते संत देहातीत असतात त्यांच्याजवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या सहवासाने होत नहीं। देवपन, आनी आपन आपन, नाही तीर्थास तीर्थपण देवास देवपण आणि गुरुस गुरु पण आपण आपल्या भावनेने देतो तथापि तीर्थास जाऊन जर आपण याने निष्पाप होऊ अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल नाहीतर मला नुसते पाणीच आहे थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे नाम हे भाव उत्पन्न करते भावयुक्त अंतःकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात बांधून घेण्याकरता सांगितली आहेत परंतु त्या लक्षणांवरून साधू ओळखता येणार नाही ना साधू होऊनच ना साधूला ओळखले पाहिजे प्रापंचिकाला त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्याला त्याच्या संगतीचा काय परिणाम होईल हे पाहावे म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली आपला मीपणा थोडा तरी कमी झाला मन निर्विषय झाले निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे सर्व साधू सर्वांभूती भाव किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात त्यामुळे सर्वांवर ते प्रेम करत राहतात सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे आपण आपलेपणा काहींमध्येच पाहतो सर्वत्र पाहत नाही म्हणून द्वैत प्रचिती येते साधून मीपणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र अभेद प्रचिती येते ते सर्वत्र भगवद्भाव पाहत पाहतात आणि त्यांचे प्रेम अगदी निर्भेळ असते सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपल्या बोलण्यामध्ये नवे पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये लिहा जय जय रामकृष्ण हरी आणि अशाच अधिक माहितीसाठी ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जय जय रामकृष्ण हरी